राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेसाठी हजारो कार्यकर्त्यांनी पाथर्डी तालुक्यामध्ये परिवर्तन यात्रेचं जोरदार स्वागत केलं. बाजार समितीच्या मैदानावर ही सभा साजरी झाली. गेली 5 वर्षांमधील राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वात मोठी सभा संपन्न झाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला. विराट सभेच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, विधानसभेचे माजी सभापती दिलीप वळसे, आमदार वैभव पिचड, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, केदारेश्वर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, माजी आमदार नरेंद्र घुले, चंद्रशेखर घुले, पांडुरंग अभंग, जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजश्री घुले, प्रदेश सरचिटणीस शिवाजी गर्जे, महिला आघाडीच्या मंजुषा गुंड, विठ्ठल लंघे, संदीप क्षीरसागर, शेवगाव पंचायत समितीचे सभापती क्षितिज घुले, बाजार समिती सभापती बनसे आठरे, माजी सभापती संभाजी पालवे, जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे, नगरसेवक बंडू बोरुडे, महेश बोरुडे, चांद मनियार, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम बोरुडे, बाळासाहेब ताठे आदींसह पाथर्डी, शेवगाव नगर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी करून लोकसभा येऊ घातली आहे. पक्षाकडे दक्षिण लोकसभेसाठी उमेदवारी मागितली आहे. समोर कुणीही विरोधक असो, चितपट केल्याशिवाय राहणार नाही असं ठणकावून सांगितलंय.
घोडा मैदान लांब नाही, काही दिवसावरच लोकसभा आलेला आहे. पक्षाने कोणाला उमेदवारी द्यावी हा पक्षाचा श्रेष्ठींचा निर्णय असतो. पण नम्रपणानं मी माझ्या भूमीत भाषण करतोय, मी पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेल्या आहे आणि हा प्रताप ढाकणे समोर कोणी असला तरी चितपट केल्याशिवाय राहणार नाही. मी आता नम्रपणानं सांगतो, शेवटी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आहे, तो मला मान्य राहील. कारण आम्ही जरी आर्थिकदृष्ट्या प्रबळ नसलो तर आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत, म्हणून पण वाकणार नाही ह्या वृत्तीचे आहोत. सळसळणाऱ्या रक्ताचा माणूस ह्या तालुक्यातला आहे आणि हा तालुका कधी स्वाभिमान गहाण टाकीत नाही, हे आमच्या उत्तरेला माहीत नाही. दक्षिण अविनाशजी उत्तरेतले सगळे म्हणत नाही, ज्याला बोलतोय ते तुम्हालाही कळतंय, तुम्हाला तुम्ही काही हसू नका वैभव. आणि म्हणून उत्तरेला आम्ही इथून हाकलून देऊ एवढा आम्ही निश्चितपणानं सांगतो.
तर जयंत पाटील, छगन भुजबळ, अजित पवार, धनंजय मुंडे या सर्वच प्रमुख वक्त्यांनी मोदींवर भाषणामधून निशाणा साधत जोरदार टीका केली.
इसकी लाठी उसकी भैंस, बनेगा पकौड़ा बनेगी चाय, स्कूल और कॉलेज बाहर में जाओ.
आम आदमी से मन की बात, अंबानी अदानी से धन की बात, वारे शासन तेरा खेल, मांगा न्याय हो गई जेल. 2.5 वर्ष अजून मला कळलं ना, अजून कळलं मला की मला 2.5 वर्ष का जेलमध्ये ठेवलं पकडून. पण मला नाही कळलं तर नाही कळलं बाबा, ज्याने पकडून ठेवलं त्यालाही कळलं नाही की हा 2.5 वर्ष का ठेवलं.
आता जर कुणी एखादा माणूस एखाद्या माणसाला अच्छे दिन बनला, एक तर तो हसतो नाही तर शिवी देतो. अच्छे दिनच्या नावाने फसवलं. त्याच भाषणामध्ये म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा, हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. आहे का इथे एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर 15 लाख आले? 15 रुपये नाही. पण आणखी नाही काही मोदी भक्त आहेत ज्यांनी जनधन मध्ये फुकट खातं काढलंय, त्यांना आताही वाटतंय शेवट शेवट का होईना, आचारसंहितेच्या अगोदर का होईना, भलेही 15 लाख नाही पण 5-25 हजार का होईना, पण मोदी आपल्याला नक्कीच अकाउंटवर सारणार आहे. पण त्याची सुतराम शक्यता नाही. 15 लाखाच्या नावाने फसवलं. एवढंच नाही तर आज या सभेमध्ये असंख्य तरुण इथं आहेत. त्या तरुणाईला ज्यावेळेस आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत विचारायचो की आपण कुणाला मतदान करणार आहात, त्यावेळेस ही तरुणाई जमिनीवरून 1.5 फूट उड्या मारायची आणि हर हर मोदी, घर घर मोदी म्हणायची. खरंय का नाही? दोष त्यांचा नाही आहे. एका सभेत मोदी साहेब म्हणले, मैं नौजवानों से कहना चाहता हूं क्या आप मुझे प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल इस देश में 2 करोड़ रोजगार का निर्माण करूंगा, म्हणजे नोकऱ्या.
महादेव जानकर काय करताय? मुख्यमंत्री काय करताय? सुधीर मुनगंटीवार साहेब काय करतायत? त्यांचं काम नाही अर्थमंत्र्यांचं, दुग्ध विकास मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं की राज्यातल्या अडचणीमध्ये असणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला दुधाचे दोन पैसे दुष्काळाच्या काळामध्ये तरी दिले तर त्याचा प्रपंच चालेल, त्याचा कसा तरी घराचा गाडा पुढे जाईल, कसा तरी त्याचा लग्न कार्य घरात असेल तर ते ते उरकेल. काही नाही, शिक्षणाच्या करता तिथं पैसा नाहीये. नुसतं जाहीर करतायत, जिथं दुष्काळ आहे तिथं एसटी फुकट. कुठल्या माझ्या मुलाला मुलीला एसटी फुकट मिळाली, कुठं पास मिळाला? घोषणा करायच्या पण अटी अशा लावायच्या की त्याला ते मिळालंच नाही पाहिजे. या सगळ्या शेतकरी माझा नडलाय, अडलाय, तो त्या ठिकाणी अक्षरशः त्रासून गेलाय आणि तो आत्महत्या करतोय. या सरकारच्या काळामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या वाढल्या. माझी शेतकऱ्याची आया बहीण पण सरळ रस्ते आणि पेटून देते, त्याच्यावर उडी मारते. काल परवा हिंगोलीमधल्या एका शेतकऱ्यांनी सरण रचलं आणि त्याच्यावर उडी मारली आणि आत्महत्या केली. त्याला एक विश्वासच वाटत नाही या सरकारच्या बद्दल की आपल्याला ह्या अडचणीच्या काळात हे सरकार बाहेर काढेल, याबद्दलचा तो आत्मविश्वास असायला पाहिजे. नाही, सरकार माझ्या पाठीशी आहे. पवार साहेब दिल्लीमध्ये असायचे त्यावेळेस पाथर्डी आणि माझ्या शेवगावच्या महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायचं, देशातल्या जनतेला वाटायचं नाही, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्नाची जाण असणारा, शेतकऱ्यांची नाडी ओळखणारा नेता शरदराव पवार यांच्या रूपाने तिथं बसलाय, तो आपल्याला काही कमी पडून देणार नाही.
तर राज्य सरकारवर टीका करत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी केली.
योगी
का ती धडक ही दाखवलेली धडक होती, खरी धडकच नव्हती. या शंका महाराष्ट्रातल्या मनात आहेत सामान्य माणसाच्या. आणि म्हणून आमची मागणी आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मुंडे साहेबांच्या हत्येची नाही निधनाची, कशी निधन झालं, हत्या झाली म्हणून जो कोणी साता समुद्रापलीकडे माणूस आहे त्यापासून सगळ्यांची चौकशी करून सत्य उजेडात आणण्याचं काम केलं पाहिजे. आणि 2014ला EVMच्या मशीनमध्ये जर फरक झाला असेल तर 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांचा फायदा झालेला आहे त्यांच्याकडे बोटं वळवली जातात. याचा अर्थ काय, हा तुमच्या माझ्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, पण हे सरकार मूग गिळून गप्प बसलंय. आमची अपेक्षा होती, आम्ही इतके दिवस गप्प बसलो, पण पंकजाताई मुंडे, मुंडे साहेबांच्या कन्या, त्यांनी तरी त्या सत्तेला लात मारून बाहेर येऊन सांगायला पाहिजे होतं, काही झालं तरी माझ्या वडिलांची चौकशी मृत्यूची झाली पाहिजे आणि खरं बाहेर आलं पाहिजे. पण असं काही झालं नाही. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, सगळ्या महाराष्ट्रभर दादा, भुजबळ साहेब, आम्ही सगळे फिरून आलेलो आहे. पुढचं सरकार हे राष्ट्रवादी काँग्रेसचा सहभाग असणारं सरकार असणार, याच्यात काही माझ्या मनात शंका राहिली.
ना बसने देंगे
या सभेचं सूत्रसंचालन शिवाजी मरकडे यांनी केलं, तर आभार ऋषिकेश ढाकणे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Rafale मुद्द्यावर पार्लमेंट.